मला नाही माहीत तू नेमका काय विचार करतोयस, पण एवढं मला कळतंय की जे नातं आपल्या स्वप्नांची भूक मारायला भाग पाडतं ते नातं आपल्याला सुख कधीच नाही देऊ शकत. आता आपलं ठरलंय ना, आपली एक फॅक्टरी उभी करायची. जोपर्यंत ती होत नाही तोपर्यंत नाही थांबायचं.
आपण अनेकदा आपल्या जोडीदारालाच लाईटली घेतो, त्याच्याशी कसंही वागतो, गृहीत धरतो, दुर्लक्षित करतो. पण हा जोडीदारच मुळाचं काम करतो हे आपण विसरतो. म्हणजे झाडाची मुळं कशी झाडाला उंच वाढायला, फळायला, फुलायला मदत करतात, म्हणजे अगदी शेवटपर्यंत खत पाणी टोकापर्यंत पोहोचवतात. त्या मुळाचं काम करतो जोडीदार. आपण उगाचच जगाची चिंता करत बसतो, दुसऱ्यांचा विचार करतो. खरं तर आपण आपल्या नात्याचं मूळ रुजवलं पाहिजेत.
बघ ना, आपण बऱ्याचदा म्हणतो त्याची बायको किती चांगली आहे, तिचा नवरा किती समजूतदार आहे. माझ्याच नशिबात देवाने असं ध्यान टाकलंय. खरं तर आपला जोडीदार सुद्धा तितकाच चांगला आणि समजूतदार असतो, पण आपण नेहमी बाहेरच्या लोकांवर जास्त विश्वास ठेवतो.
आणि हल्ली ना कसं झालंय, प्रत्येकजण समोरच्याकडून सतत अपेक्षाच ठेवतो आणि मग जरा काही बिनसलं नाही, अपेक्षा पूर्ण झाली तर जोडीदारच बदलायचा किंवा सोडायचा. काही जण वेगळे ऑप्शन शोधतात, पण अशांना काय मिळतं माहितीये? कायमची निराशा आणि सततच्या तक्रारी. माणूस हे विसरूनच जातो की नातं म्हणजे अपेक्षा पूर्ण करणारी शिडी नव्हे, तर ती दोघांनी मिळून हलवायची होडी आहे. हे मानापमान, इगो, त्यांचे दोर असे कापायचे आणि अशी झोकून द्यायची होडी समुद्रात. मग लाटा येणार, मोठ्या मोठ्या वादळ येणार आणि ती यायला हवीतच, कारण संकट आल्याशिवाय आपलं खरं नातं घट्ट होत नाहीच.
किती महिन्यांनी असं बोलतोय ना आपण. म्हणजे आज काय ठरव ना ठरव, पण असं करिअर, पैसा, संसाराचं टेन्शन हे विषय सोडून आपण खूप बोललो.
खरंय.
नात्यातले असे क्षण प्रत्येकाने साठवायला हवे.
बरं, राहिला प्रश्न आता आपल्या निर्णयाचा, तर
तो काय असणार आहे ते कळलंय मला.
सांजरी.